श्रोते हो, आता प्रसारित करीत आहोत बालदोस्तांसाठी खास कार्यक्रम बालमंडळ. यात यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा हा कार्यक्रम आता ऐकूयात. सहनिवेदन वैशाली जोशी यांचं.
पास आकारी जैसा शिल्पकार.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूया.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. आज यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थ्यांचा आकाशवाणीवरून वेगवेगळ्या विषयावर जनजागृती वेगवेगळ्या उपक्रमातून केलं जाणार आहे. तसं पाहिलं तर शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणारं केंद्र आहे. या ठिकाणी अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांना नागरिकत्वाची जाणीव करून देणे, ज्ञान व कौशल्य विकास करणे, तसेच भारतीय संस्कृतीचे जे नीतिमूल्य आहेत ते रुजवण्याचं केंद्र म्हणजेच शाळा. या शाळेतून वर्षभरात जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमावरती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपापल्या वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी संवाद साधलेला आहे. विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो व आपल्या संवादासाठी आपण चांगल्या पद्धतीने जे काही तुमच्या अंगी रुजलेले गुण आहेत कार्यक्रमातून तुम्ही सादर करावं. ऊर्जा बचत ही एक काळाची गरज आहे. ऊर्जा बचत व इंधन संवर्धन या विषयावर कुमारी समीक्षा तुडमे या विद्यार्थिनींनी या ठिकाणी संवाद साधणार आहे.
सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. मी कुमारी तुडमे समीक्षा बालाजी, यशवंत विद्यालय अहमदपूर, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. आपल्यासमोर विषय मांडते ऊर्जा बचत व इंधन संवर्धन. तर ऊर्जा म्हणजे काय? ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची क्षमता. कोणतीही वस्तू हलवणे, प्रकाश देणे, उष्णता निर्माण करणे, आवाज उत्पन्न करणे किंवा रासायनिक बदल घडवून आणणे, ह्या सर्व क्रियांना ऊर्जेची आवश्यकता असते. ऊर्जा ही सर्व भौतिक, जैविक आणि रासायनिक प्रक्रियांचा मूळ आधार आहे. आपल्या आजूबाजूला असलेली प्रत्येक गोष्ट ऊर्जा वापरते, जसे की दिवे आणि उपकरणांसाठी वीज, स्वयंपाकासाठी गॅस, वाहनांसाठी पेट्रोल किंवा डिझेल, उद्योगांसाठी इंधन, यंत्र आणि उष्णता. ऊर्जेचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी काही मुख्य प्रकार खालीलप्रमाणे आहेत. सौर ऊर्जा. सूर्य हा ऊर्जेचा सर्वात मोठा आणि शाश्वत स्रोत आहे.
सौर ऊर्जा वापर करून आपण वीज, उष्णता आणि प्रकाश निर्माण करू शकतो. पवन ऊर्जा, वाऱ्याच्या गतीतून टर्बाईन फिरवून वीज निर्माण करता येते. ही ऊर्जा ही नवकरणीय आहे. जलऊर्जा, पाण्याच्या प्रवाहातून टर्बाईन फिरवून वीज निर्माण केली जाते. धरणामधून निर्माण होणारी वीज हेच याचे उत्तम उदाहरण आहे. अणुऊर्जा, अणुभंजन किंवा अणुसंलयन प्रक्रियेतून मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते. ही ऊर्जा अत्यंत प्रभावी असली तरी योग्य व्यवस्थापन आवश्यक असते. इंधन ऊर्जा, कोळसा, पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू यांसारख्या जीवाश्म इंधनापासून ऊर्जा मिळते. मात्र यामुळे कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू उत्सर्जित होतात, त्यामुळे प्रदूषण वाढते. तर दुसरी गोष्ट म्हणजे ऊर्जा आपण वापरतो तर त्याचे संवर्धन आणि बचतही केली पाहिजे. तर ऊर्जा संवर्धन म्हणजे काय? तर ऊर्जा संवर्धन म्हणजे ऊर्जा वाया जाण्यापासून वाचवणे आणि ती जास्तीत जास्त कार्यक्षमतेने वापरणे. याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी ऊर्जा वापरायची गरज नाही तिथे ती वापरू नये आणि जिथे वापरतो तिथे शक्य तितकी बचत करावी. ऊर्जा संवर्धन ही केवळ आर्थिक गरज नाही तर पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठीची ही जबाबदारी आहे. ऊर्जा संवर्धनाचे काही उपाय पण आहेत, जसे की घरगुती उपाय, अनावश्यक दिवे, पंखे आणि TV बंद ठेवणे, LED bulb, inverter fan आणि ऊर्जाक्षम उपकरणे वापरणे, घरात सौर पॅनल लावून सौर ऊर्जा वापरणे. औद्योगिक उपाय, ऊर्जेचा अपव्यय टाळण्यासाठी स्वयंचलित यंत्रणा वापरणे, मशीनची नियमित देखभाल करून ऊर्जा कार्यक्षमता वाढवणे, उष्णतेचा पुनर्वापर करणे. वाहतुकीत सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे, इलेक्ट्रिक किंवा हायब्रिड वाहनांचा वापर करणे, वाहनांचे नियमित सर्व्हिसिंग करून इंधन बचत करणे, स्मार्ट तंत्रज्ञान वापरणे, PIR passive infrared PIR sensor वापरणे. सेन्सर हालचाल ओळखतात आणि कोणी नसल्यास दिवे बंद करतात, त्यामुळे 10% ते 90% पर्यंत ऊर्जा बचत होते. या काळामध्ये ऊर्जेचा अतिवापर होत आहे, त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत, जसे की नैसर्गिक साधनसंपत्तीचा नाश, ऊर्जा निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या कोळसा, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू यांसारख्या साधनसंपत्तीचा साठा कमी होतो. पर्यावरण प्रदूषण, ऊर्जा उत्पादनासाठी ज्वलन होताना कार्बन डायऑक्साईड व इतर वायूंचे सारख्या वायूंचे उत्सर्जन होते, ज्यामुळे वायू, पाणी आणि भूमी प्रदूषण वाढते. जागतिक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग, अति ऊर्जा वापरामुळे हरितगृह वायूंचे प्रमाण वाढून पृथ्वीचे तापमानही खूप प्रमाणामध्ये वाढते. औद्योगिक प्रदूषण वाढ, कारखान्यातील ऊर्जा वापरामुळे वातावरणातील धूर, विषारी वायू आणि ध्वनी प्रदूषण वाढते. हवामान बदल, तापमान वाढ, पर्जन्य पद्धतीतील बदल, दुष्काळ व पूर अशा आपत्ती वाढतात.
आर्थिक नुकसान. ऊर्जा साधन किंमत वाढल्यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर ताण येतो. सजीवांवर दुष्परिणाम. प्रदूषणामुळे मानव व प्राणी यांचे आरोग्य बिघडते. त्वचारोग, श्वसनाचे प्रकार, हृदयरोग इत्यादी वाढतात. जैवविविधतेचा ऱ्हास. प्रदूषण व हवामान बदलामुळे वनस्पती आणि प्राण्यांची जाती नष्ट होते. ऊर्जा टंचाई. अतिवापरामुळे भविष्यात ऊर्जेची कमतरता निर्माण होऊन विकास थांबू शकतो. ऊर्जेच्या वापराबरोबरच ऊर्जेची बचत केल्यानेही अनेक फायदे होतात, जसे की पर्यावरणाचे संरक्षण होते, आर्थिक बचत होते, ऊर्जा स्रोतांचे आयुष्य वाढते, वीज तुटवडा कमी होतो, शाश्वत विकासाला चालना मिळते. यशवंत विद्यालयामध्ये वेगवेगळे उपकरणे ऊर्जा बचतीसाठी वापरले जातात. मी समीक्षा तुडमे, यशवंत विद्यालयाचे सचिव DB Lohare गुरुजी, विद्यालयाचे मुख्याध्यापक GR Shinde sir व यशवंत विद्यालय कला विभागाचे कलाप्रमुख म्हणजेच आमचे कला अध्यापक खलुरे सर आकाशवाणीवर संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व इथेच थांबते. धन्यवाद.